नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकरीची संधी या चॅनलमध्ये मी अभिषेक आपलं सहर्ष स्वागत करत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण टॉप 5 सेफ झोन कोणते आहेत RRB group D भरतीसाठी आपण पाहणार. तर विद्यार्थी मित्रांनो, बरेच असे विद्यार्थी आहेत की ज्यांनी आतापर्यंत ॲप्लिकेशन फॉर्म हे भरून झालेले आहेत, परंतु बरेच असे विद्यार्थी आहेत की ज्यांनी आतापर्यंत ॲप्लिकेशन फॉर्म भरलेला नाही, अजून त्यांचा फॉर्म भरायचा बाकी आहे. तर आतापर्यंत आपण फॉर्म भरलेल्या विद्यार्थ्यांचा विचार करायचा झाल्यास त्यांनी कुठलं झोन सिलेक्शन केलेलं आहे ते त्यांचं त्यांना माहीत आहे, परंतु आता ज्या विद्यार्थ्यांचं ॲप्लिकेशन फॉर्म भरायचं अजूनही शिल्लक आहे अशा विद्यार्थ्यांना आता एक गोष्ट मी सांगू इच्छितो की आपण आजच्या व्हिडिओमध्ये टॉप असे 5 झोन बघणार आहेत की जे सेफ झोन आहेत. सेफ झोन म्हणजे ज्या झोनमध्ये आतापर्यंत कमी अर्ज आलेले आहेत, म्हणजे as a compare to other zone. जे रेल्वेचे 17 झोन आहेत त्या 17 झोनपैकी हे जे 5 झोन आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत, हे जे झोन आहे त्या झोनमध्ये जर आपण ॲप्लिकेशन फॉर्म भरला तर आपण सिलेक्शन घेऊ शकता. आपले सिलेक्शनची पॉसिबिलिटी चांगली असू शकते, कारण जे बाकीचे अदर झोन आहेत त्याच्यामध्ये जवळपास 200पेक्षा जास्त पर सीट कॉम्पिटिशन येत आहे. आता याच्यामध्ये बघा, हे जे रेल्वेचे झोन आहे त्याच्यामध्ये व्हॅकन्सी किती होत्या आणि याच्यामध्ये ॲप्लिकेशन फॉर्म किती आलेले होते आणि पर सीट कॉम्पिटिशन किती आहे हे या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. आणि हे सुद्धा खूप मॅटर करतं, ज्यावेळेस रिझल्ट लागतो आणि मेरिट लागतं त्यावेळेस पर सीट कॉम्पिटिशनसुद्धा खूप मॅटर करतं. कारण बघा, काही झोन असे आहेत की ज्याच्यामध्ये पर सीट कॉम्पिटिशन हे 300 प्लस आहे, काही ठिकाणी 400 प्लस आहे, काही ठिकाणी 500 प्लस आहे. तर हे जे कॉम्पिटिशन आहे ते खूप जास्त आहे. तर बघा, एक एक्झाम्पल सांगायचं झाल्यास हे जे कमी कॉम्पिटिशन असणारे झोन आहेत याच्यामध्ये बघा 176, 61, त्याच्यानंतर 147, 191, हे 191 विद्यार्थ्यांना आपण मागं पाडू शकतो, परंतु 400 आणि 500 विद्यार्थ्यांना मागं सारायचं म्हटल्यानंतर आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात स्ट्रगल करावं लागणार आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, जर कोणी आतापर्यंत फॉर्म भरलेला नसेल तर त्यांच्यासाठी हे जे सेफ झोन आहेत ते आता मी सांगणार आहे. त्या झोनमध्ये जर आपण ॲप्लिकेशन फॉर्म केला तर या झोनचं मेरिट कमी जाऊ शकतं, कारण याच्यामध्ये कॉम्पिटिशनचा रेशो जो आहे तो इतर झोनच्या तुलनेमध्ये खूप कमी आहे. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये असे 5 झोन आपण घेऊया ज्याच्यामध्ये कॉम्पिटिशन हे जास्त असणार आहे. तर आता सध्या बघूया हे जे कोणते झोन आहेत ज्याच्यामध्ये कॉम्पिटिशन हे कमी आहे. तर बघा, सुरुवातीला आपण वेस्टर्न रेल्वे आणि सेंट्रल रेल्वे याचं जे मुख्यालय आहे ते मुंबईला आहे आणि त्याचा विचार करूया. तर बघा, बऱ्याच विद्यार्थ्यांनी मला कमेंट केलेले होते की ज्यावेळेस आपण रेल्वेचा फॉर्म भरतो त्यावेळेस आपल्याला मुंबई या झोनचं सिलेक्शन करताना फक्त एकच झोन येतं. तर याच्यामध्ये वेस्टर्न रेल्वे मुंबई पण या ठिकाणी दिसतं आणि सेंट्रल रेल्वे मुंबई पण या ठिकाणी दिसतं. तर याच्यामध्ये बघा, तुम्हाला सांगण्यासारखी एक गोष्ट आहे की मुंबई या शहरामध्ये रेल्वेची दोन मुख्यालय आहेत. तर याच्यामध्ये वेस्टर्न रेल्वेचं पण मुख्यालय मुंबईमध्येच आहे आणि सेंट्रल रेल्वेचं पण मुख्यालय मुंबईमध्येच आहे. परंतु ज्यावेळेस आपण ॲप्लिकेशन फॉर्म भरतो आणि आपल्याला ॲप्लिकेशन फॉर्म भरत असताना जर आपल्याला वेस्टर्न रेल्वेसाठी ॲप्लिकेशन करायचा असेल तर आपण त्याच्यामध्ये मुंबई हा शहर न निवडता किंवा मुंबई हे झोन न निवडता याच्यामध्ये आपल्याला वेस्टर्न रेल्वेत फॉर्म भरायचा असेल तर आपण अहमदाबाद हे झोन निवडायला पाहिजे, अहमदाबाद. कारण अहमदाबाद हे जे मुख्यालय आहे ते वेस्टर्न रेल्वेचं आहे. सेंट्रल रेल्वे आणि वेस्टर्न रेल्वेचं मुख्यालय मुंबई आहे. परंतु जे आपण ॲप्लिकेशन फॉर्म भरतो त्यावेळेस आपण वेस्टर्न रेल्वेसाठी जर फॉर्म भरायचा असेल तर अहमदाबाद हे आपण झोन सिलेक्ट करायला पाहिजे, कारण अहमदाबाद झोन हे वेस्टर्न रेल्वेचं आहे. जर आपल्याला वेस्टर्न रेल्वे सिलेक्ट करायचे असेल, आपल्याला वेस्टर्न रिजन वेस्टर्न रेल्वेमध्ये फॉर्म भरायचा असेल तर फॉर्म भरतेवेळी मुंबई हे न सिलेक्ट करता आपण अहमदाबाद सिलेक्ट करायचं आहे, तरच आपल्याला वेस्टर्न रेल्वेमध्ये फॉर्म भरता येऊ शकतो. तर या ठिकाणी बरेच विद्यार्थी गडबड करत आहेत किंवा गफलत करत आहेत की आम्हाला अहमदाबाद वेस्टर्न रेल्वेला भरायचं आहे, परंतु वेस्टर्न रेल्वेचं सुद्धा मुख्यालय मुंबई आहे, तर आम्ही मुंबई सिलेक्ट केलं आणि फॉर्म आमचा सेंट्रल रेल्वेमध्ये सबमिट झाला. तर ही जी चूक आहे ती करू नका, कारण जर तुम्हाला वेस्टर्न रेल्वेचा जर झोन निवडायचा असेल तर फॉर्म भरते वेळेस अहमदाबाद हे सिलेक्ट करायचं आहे आणि नंतर आपला ॲप्लिकेशन फॉर्म भरायचा आहे. आणि जर तुम्हाला सेंट्रल रेल्वेचा भरायचा असेल तर मात्र तुम्ही मुंबई निवडू शकता, कारण सेंट्रल रेल्वेचा फॉर्म भरण्यासाठी मुंबई हे आपण निवडायचं आहे. तर ही गोष्ट लक्षात घ्या, कारण बऱ्याच वेळा गफलत होऊ शकते. तर कॉम्पिटिशनचा विचार करायचा झाल्यास या ठिकाणी सेंट्रल रेल्वे आणि वेस्टर्न रेल्वे याचं एकूण कॉम्पिटिशन हे पर सीट 176 आहे. परंतु बघा, हे मुख्यालयांचं एकच असल्यामुळे हे कॉमन लिहिलेलं आहे या ठिकाणी मी. परंतु जर आपल्याला वेस्टर्न रेल्वेचं स्पेसिफिक काढायचं असेल तर 7.9 लाख वॅकन्सी भागिले 4600, सॉरी 7.9 लाख अर्ज भागिले 4672 व्हॅकन्सी केल्या की जे कॉम्पिटिशन असेल ते रेशो येईल. त्याच्यानंतर मुंबई सेंट्रल रेल्वेचं सुद्धा सेम त्या पद्धतीने केल्यानंतर रेशो येईल. परंतु या दोन झोनचा विचार करून बघायचं झाल्यास 176 कॉम्पिटिशन या ठिकाणी पर सीट येतं. त्याच्यानंतर पुढचा जो झोन आहे तो साऊदर्न रेल्वे चेन्नई, याच्यामध्ये 4.4 लाख इतके अर्ज आलेले आहेत आणि जागा मात्र 2694 इतके आहेत आणि याचं जे पर सीट कॉम्पिटिशन आहे ते 147 इतकं आत्तापर्यंत होत आहे.
त्याच्यानंतर पुढचा जो झोन आहे तो साऊथ सेंट्रल रेल्वे सिकंदराबाद, याच्यामध्ये 2.5 लाख अर्ज आतापर्यंत आलेले आहेत. तर 1642 वॅकन्सी होत्या आणि पर सीट कॉम्पिटिशनचा विचार करायचा झाल्यास सगळ्यात कमी पर सीट कॉम्पिटिशन म्हणजे 147 इतकं पर सीट कॉम्पिटिशन हे आजच्या डेटला सिकंदराबाद झोनचं आहे आणि याच्यामध्ये आपण ॲप्लिकेशन केल्यानंतर आपल्याला खूप मोठा फायदा होऊ शकतो. मेरिट जरी <clears throat> कमी लागलं तरी आणि मार्क कमी पडले तरी पण आपल्या याच्यामध्ये फायदा होऊ शकतो. त्याच्यानंतर पुढचं जे झोन आहे तो साऊथ ईस्ट सेंट्रल रेल्वे बिलासपूर, याच्यामध्ये 2.9 लाख इतके अर्ज आलेले आहेत आणि 1337 वॅकन्सी आहेत आणि पर सीट कॉम्पिटिशन 191. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी एक गोष्ट सांगू शकतो की हे जे पर सीट कॉम्पिटिशन आहे ते दिवसेंदिवस चेंज होऊ शकतो, कारण एखाद्या दिवशी एखाद्या झोनमध्ये, आता आपण जे सांगितलेले झोन आहे त्याच्यामध्ये जरी पर सीट कॉम्पिटिशन आता कमी असलं तरी एखादा दिवस असा असू शकतो की ह्या झोनमध्ये ॲप्लिकेशन भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये येऊ शकतात आणि बाकीच्या झोनमध्ये ॲप्लिकेशन हे कमी होऊ शकतात. त्यामुळे पर सीट कॉम्पिटिशन हे दिवसानुसार बदलू शकतं. परंतु आता हे शेवटचे दिवस राहिलेले आहेत ॲप्लिकेशन फॉर्म भराय आणि जवळपास 80%, 70% विद्यार्थ्यांनी फॉर्म फिलअप करून झालेले आहे. त्यामुळे हे जे झोन आहेत ते फॉर्म भरण्यासाठी बिलकुल सेफ आहेत आणि तरीही जर आपल्याला याच्यापेक्षा अजून सेफ झोन पाहिजे असेल तर आपण 1-2 दिवस वाट बघू शकता आणि त्या 2 दिवसानंतर जो डेटा येईल त्याचं ॲनालिसिस करून आपण आपल्याला एकदम बेस्ट सेफ झोन कोणता आहे ते सिलेक्ट करू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, फॉर्म भरत असताना सेफ झोन कोणता आहे, पर सीट कॉम्पिटिशन कोणत्या झोनमध्ये किती आहे, वॅकन्सी किती आहे, ॲप्लिकेशन किती आलेले आहे, त्या सर्व गोष्टीचा विचार करून फॉर्म भरा, कारण या गोष्टी खरंच मॅटर करतात कट ऑफ ठरवताना. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे टॉप सेफेस्ट झोन आहेत रेल्वेसाठी RRB group D भरतीसाठी ते आपण पाहिलेले आहेत. तर विद्यार्थी मित्र, पुढील व्हिडिओमध्ये आपण जे डेंजर झोन आहेत ज्याच्यामध्ये कॉम्पिटिशन हे व्हेरी हाय आहे असे बघूया. तर आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सोबत आपल्या मनामध्ये स्पर्धा परीक्षेविषयी किंवा रेल्वे भरतीविषयी मनामध्ये काही प्रश्न असल्यास ते आपण आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. सोबत आपला चॅनल आपल्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना अशाच प्रकारचे नवीन अपडेट भेटत राहतील. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.